Baramati राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला मोठं यश मिळेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. पिंपळीमध्ये रोहित पवार यांनी कुटुंबियांसोबत मतदान केलं. भाजपकडे मुद्दे नाहीत, त्यामुळे ते शरद पवार यांच्यावर वैयक्तिक टीका करतायत, अशा टीकेला उत्तर देण्याची गरज नाही असं रोहित पवार यांनी म्हटलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी.
Baramati ची निवडणूक पवार कुटुंबासाठी प्रतिष्ठेची ठरलेली आहे. सुप्रिया सुळे यांचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. प्रचारानंतर आता पवार कुटुंब मतदान करत आहे. आपल्याबरोबर पवार कुटुंबातील चौथ्या पिढीचे प्रतिनिधी रोहित पवार आहेत. त्यांनी देखील कुटुंबासोबत मतदान केलेलं आहे. आपण त्यांच्याविषयी, Baramati आणि इतर प्रचाराविषयी जाणून घेऊयात. रोहितजी, तुम्ही मतदान केलेलं आहे. कशी वाटते Baramati ची निवडणूक? यावेळी जास्त चुरशीची झाली आहे, कारण मागच्या वेळेस 70,000पर्यंत मताधिक्य घटलेलं होतं, त्यामुळे जास्त तयारी करावी लागली यावेळेस.
नाही, चुरस तर आहेच, पण चुरस कशाची आहे की आपलं मताधिक्य 4 लाखाच्या पुढं कसं न्यायचं, असं लोकांमध्ये चुरस लागली, प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चुरस लागली. काही शेवटी 2014ला काही प्रमाणात काही समाजाला या सरकारने फसवलेलं आणि ते त्या काळामध्ये शेतकऱ्यांपासून काही लोकांना असं वाटलं की हे सरकार कदाचित गेल्या काही वर्षांमध्ये जो आघाडी सरकारने केलेला विकास त्या 10 पटीने विकास करतील, पण आज त्यांना कळालं गेल्या 5 वर्षात काही नाही झालं. त्यामुळे लोकांतच चुरस लागली की आपल्या ताईंना Baramati मतदारसंघांमधून जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल. त्याचं वातावरण अतिशय चांगलं, लोक स्वतःहून फार वयस्कर लोकांपासून युवकांपर्यंत स्वतः चांगल्या प्रतिसाद ते देतात, मतदान करतात. त्यामुळे तिथंच सुद्धा हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत आघाडीचे संग्राम जगताप हे निवडून येतील असं मला आत्मविश्वास आहे. आणि मावळमध्ये आता तुमचं जसं इंटरव्ह्यू होईल तसं मी लगेचच मावळ आणि शिरूरच्या प्रचारासाठी जाईल.
Video journalist Nitin Sandborsa, Nitin Patankar, Zee Media, Baramati.